सत्य सदाचारावर आधारित आदर्श समाज निर्माण करण्याचे काम सर्वांना सोबत घेऊन करू. माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर, लातूर. कॉलेज जीवनापासून आपल्यावरती अध्यात्म व देशातील महामानव छत्रपती शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद, स्वामी दयानंद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रभाव आहे. दररोज भगवान शंकराचे नामस्मरण करते वेळेस मी या महामानवांनाही नमन करतो. त्यामुळे त्यांच्या विचारांचा प्रभाव आपल्यावरती आहे. यातून आपण राजकीय, शैक्षणिक, सामाजिक विविध संस्थांच्या माध्यमातून ऐतिहासिक आदर्शव्रत समाज घडविण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. त्यामुळे या पुढील कालावधीतही आपल्या कार्यातून सत्य सदाचारावर आधारित आदर्श समाज निर्माण करण्याचे काम सर्वांना सोबत घेऊन करू, असे विचार भाजपा नेते तसा तथा किसान मोर्चा गोवा व गुजरात राज्याचे प्रभारी माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी व्यक्त केले. यावेळी ते शिवाजी महाविद्यालयामध्ये अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त कार्यक्रमात बोलत होते. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश अध्यक्षस्थानी प्रदेश उपाध्यक्ष अजितसिंग पाटील कव्हेकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष ओमप्रकाश गोडभरले, भाजपाचे माजी रेणापूर तालुकाध्यक्ष काशीराम पाटील, जननायक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांतराव शेळके, एम एन एस बँकेचे उपाध्यक्ष एस आर मोरे, जननायक संघटनेचे प्रतापराव शिंदे, प्राचार्य डॉक्टर आर एस अवस्थी, प्राचार्य मारुती सूर्यवंशी, उपप्राचार्य रमाकांत घाडगे, उपप्राचार्य पी आर शिंदे, उपप्राचार्य गणेश नागरगोजे, प्राध्यापक doctor Satish Yadav, doctor Sumit Shah, doctor Sheetaltai Jagdade, प्राध्यापक हांगे, प्राध्यापक लेंडवे, फडके मॅडम, प्राध्यापक जयद्रथ जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. दृढ इच्छाशक्ती हीच कार्यसिद्धीकडे नेते. माणसाने वयापेक्षा त्याच्या विचारांवरती झालेले संस्कार व त्यातून त्याने संस्थेसाठी, समाजासाठी ठेवलेले लक्ष पूर्ण करण्यासाठीची इच्छाशक्ती, दृढ संकल्प यातूनच त्याला कार्यसिद्धी मिळते. आपण कव्हा गावचे सरपंच, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती, आमदार व विविध संस्थांच्या माध्यमातून अनेक अनेक अडीअडचणींवरती मात करत जे कार्य केले, त्यात जे यश मिळते त्यामागे महात्म्यांचे संस्कार असून त्यातून आलेली दृढ इच्छाशक्ती, त्यातूनच आपण कार्य करू शकलो. पुढील काळातही आपण याच विचारांच्या शक्तीवर कार्य करू. राजकीय क्षेत्रामध्ये आपण कैलासवासी वसंतदादा पाटील, शिवाजीराव पाटील निलंगेकर, शिवराज पाटील चाकूरकर, कैलासवासी बापूसाहेब काळदाते, मधु दंडवते, गोपीनाथराव मुंडे, प्रमोदजी महाजन व आज देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांच्या कार्याची विचारांची प्रेरणा घेऊन कार्य करीत आहोत. त्यामुळे खऱ्या अर्थाने दृढ इच्छाशक्ती हीच कार्यसिद्धीकडे नेते, असे मतही माजी आमदार कव्हेकर यांनी बोलताना म्हटले. कार्यक्रमाच्या आरंभी प्राचार्य डॉक्टर आर एस अवस्थी, उपप्राचार्य डॉक्टर रमाकांत घाटगे, प्राचार्य मारुती सूर्यवंशी, अजित सिंग पाटील कव्हेकर यांनी मनोगत व्यक्त केले. प्रारंभी भाजपा नेते तथा किसान मोर्चा गोवा व गुजरात राज्याचे प्रभारी माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर यांच्या वाढदिवस दिनी त्यांच्या हस्ते केक कापण्यात आला. तसेच शाल व पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांचा सत्कार करण्यात आला. वृक्षारोपण व विविध क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला. तसेच ग्रंथतुला, रुग्णांना फळे वाटप व दंतचिकित्सा शिबिराचे उद्घाटनही करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपप्राचार्य डॉक्टर रमाकांत घाटगे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका डॉक्टर क्रांती मोरे यांनी केले, तर आभार उपप्राचार्य डॉक्टर पी आर शिंदे यांनी मानले. यावेळी या कार्यक्रमाला शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. शेतकऱ्यांची तळमळ जाणणारा लोकनेता म्हणजे कव्हेकर साहेब. लोकनेते शिवाजीराव पाटील कव्हेकर यांचा सहवास एकोणवीसशे ब्याऐंशी पासून लाभलेला आहे. लातूर बाजार समितीचा चौफेर विकास साधण्याचे काम कव्हेकरांनी केले. त्याचबरोबर शेतकरी हिताचे अनेक निर्णय घेऊन शेतकऱ्यांचा माल विक्रीचा मार्ग सुकर व्हावा, याचबरोबर रेणापूर, मुरुड व पानगाव येथे बाजार समितीची स्थापना करून शेतकऱ्याला विकासाच्या प्रवाहात आणण्याचे काम केले. तसेच लातूर बाजार समिती परिसरात गौरीशंकर मंदिराची उभारणी करून आध्यात्मिक अधिष्ठान निर्माण करण्याचे काम केले. त्यांच्या हातून झालेल्या विकासामुळे लातूर बाजार समितीची उलाढाल आज चारशे कोटींवर गेली असल्याचे समोर आलेले आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने शेतकरी, कष्टकरी, हमाल, मापाडी, गाडीवान यांच्यासाठी तळमळीने काम करणारा लोकनेता म्हणजे माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर असे म्हटले तर वावगे ठरणार नाही, असा विश्वासही भाजपाचे माजी रेणापूर तालुकाध्यक्ष काशीराम पाटील यांनी व्यक्त केला.